ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, गहू हे रब्बी हंगामातील एक महत्त्वाचं पीक. गव्हाचं चांगलं उत्पादन घेण्याकरिता योग्य त्या पद्धतीने व्यवस्थापन करणं गरजेचं. आजच्या भागामध्ये आपण ह्या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय गहू लागवड तंत्रज्ञान आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राचे व्यवस्थापक डॉक्टर गजानन गडदे. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार सर.
मुळातच सर, गहू पिकासाठी अनुकूल असं हवामान कसं असावं?
गहू पिकास थंड, कोरडे आणि स्वच्छ सूर्यप्रकाश असणारे हवामान चांगले मानवते. या पिकाला किमान शंभर दिवसाचा थंडीचा कालावधी असणं गरजेचं आहे. या पिकाला उगवणीच्या वेळेस पंधरा ते वीस अंश सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते. तसेच कायिक वाढीच्या वेळेस याला दहा ते बारा अंश सेल्सिअस तापमानाची गरज असते. आणि फुटवे फुटण्याच्या अवस्थेमध्ये या जर थंडी जास्त पडली तर निश्चितच फुटव्याची संख्या जास्त येते त्याच्यामध्ये. आणि म दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दाणे भरण्याच्या वेळी पंचवीस अंश सेल्सिअस तापमान असणं गरजेचं आहे. यामुळे आपल्याला ओंबीची लांबी, दाण्याची संख्या आणि दाण्याचा आकार वाढण्यास मदत होते. तसेच आपल्याला या पिकाला पेरणीपासून ते काढणीपर्यंत सरासरी त्याला स सात ते एकवीस अंश सेल्सिअस तापमानाची गरज असते. जसं आपण बघतो की गहू पिकाचे जे उत्पादन आहे हे थंडीवर अवलंबून असते. जास्त थंडी पडली तर जास्त उत्पादन येते आणि कमी थंडी पडली तर कमी उत्पादन येते.
या गव्हाची पेरणी करण्याकरिता म्हणून जमिनीची पूर्व मशागत कशी करावी?
गहू पिकाच्या ज्या मुळं आहेत या पार खोलापर्यंत जातात, म्हणजे जवळपास साठ ते पंच्याहत्तर सेंटीमीटर अंतरापर्यंत जातात. त्यामुळे आपल्याला पिकासाठी चांगलं भुसभुशीत असं आपल्याला जमीन तयार करावी लागते. त्याकरिता आपल्याला खरीप पिकाची काढणी काढणी झाल्याच्या नंतर ट्रॅक्टरचालित जे त्रियंत्र आहेत, लोखंडी त्रियंत्र, त्याने आपण रान मोकळं करावं आणि त्यानंतर वखराच्या तीन ते चार पाळ्या देऊन जमीन चांगली भुसभुशीत करावी. तसेच मागच्या खरीप पिकाचे जे काही अंश असतील त्याच्यामध्ये काडी कचरा असेल, त्या धसकटे असतील, ते वेचून आपल्याला रान चांगलं एकदम स्वच्छ करायचे आहे.
या कारण या पिकासाठी एकदम स्वच्छ आणि भुसभुशीत रान लागते.
या गहू पिकासाठी जमिनीची निवड करत असताना शेतकरी बांधवांनी काय काळजी घ्यायला हवी?
आपल्याला मध्यम ते भारी जम जमीन आपल्या याच्यासाठी चांगली असते, परंतु भारी जमिनीमध्ये आणि खोल जमीन जर असली तर याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्र प्रकारचं उत्पादन येते. तसेच याच्यामध्ये जमिनीचा आपला जो निचरा आहे चांगला उत्तम असणं गरजेचं आहे. तसेच जमिनीचा जो सामू आहे तो साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान असणं गरजेचं आहे, कारण अशा प्रकारचं सामू असलं तर याच्यामध्ये आपल्याला अन्नद्रव्याची उपलब्धता ते जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे होते आणि यामुळे आपले पिकाची वाढसुद्धा चांगल्या जोमाने होते. शक्यतो हलक्या जमिनी निवडा याच्यात निवडू नये आपण, कारण याच्यामध्ये आपल्याला पाण्याच्या ज्या पाळ्या आहेत ते जास्त लागतात.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ घुमटी या उक्तीप्रमाणे आपण गव्हाच्या चांगल्या उत्पादनाकरिता म्हणून नेमक्या कोणकोणत्या वाणांची निवड करावी?
बागायती गव्हासाठी आपल्याला याच्यामध्ये दोन तीन ऑप्शन्स आहेत. पहिलं आपल्याला सरबती वाण आहे, त्याच्यामध्ये बन्सी वाण आहेत आणि आपल्याला काही उशिरा पेरण्यासाठी जे वाण आहेत त्या बन्सी वाणामध्ये आपल्या राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेले त्र्यंबक नावाचं वाण फार अतिशय चांगलं वाण आहे. याचे दाणे मध्यम टपोरे दाणे आहेत, चपातीची प्रत अतिशय उत्तम आहे आणि याची उत्पादन क्षमता ही चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे आणि तांबेरा रोगासुद्धा हा वाण प्रतिकारक्षम आहे. तसंच तपोवनसुद्धा वाण जो आहे हा सुद्धा एकदम अधिक उत्पादन देणारा वाण आहे. या वाणाची प्र चपातीची प्रतसुद्धा चांगली आहे आणि याची उत्पादन क्षमतासुद्धा चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे. तिसरं आपलं एक वाण आहे फुले समाधान नावाचं एक वाण आहे आपल्या विद्यापीठाने विकसित केलेलं, तर त्याची उत्पादन क्षमता ही पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल प्रति हेक्टरीपर्यंत आहे आणि या वाणाची विशेषता अशी आहे की हे आपण बागायती उशिरामध्ये सुद्धा आपण पेरणी करू शकतो आणि याचे जे दाणेसुद्धा आहे हे चांगले टपोरे दाणे आहेत आणि याची चपातीची क्वालिटीसुद्धा एकदम छान आहे. चौथा आपला एक एम ए सी एस बासष्ट बावीस नावाचं एक वाण आहे. याचे टपोर दाणे आहेत, आकर्षक दाणे आहेत याचे आणि याचीसुद्धा याची जी उत्पादन क्षमता जी आहे ही जवळपास पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल प्रति हेक्टरीपर्यंत आहे. हे आपले सगळे आता जे सांगितलेले हे सगळे सरबती वाण होते. याच्यामध्ये आपल्याला आणखीन याच्यामध्ये जे उशिरासाठी जे आपण हे करतो पेरणी करतो त्याच्यामध्ये एच डी अठ्ठावीस तेहतीस नावाचं एक वाण आहे. परत आपल्याला राज चाळीस त्र्याऐंशी नावाचं एक वाण आहे. परत P D K V Sardar नावाचं एक वाण आहे. हे उशिरासाठी आपल्याला जे वाण आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये बनसी ग गव्हामध्ये जे बागायती वेळेवर साठी जे आपण पेरणी करतो त्यामध्ये आपण गोदावरी नावाचं एकदम अतिशय छान वाण आहे. याच्यापासून आपण शेवाय तयार करू शकतो, पास्ता तयार करू शकतो, कुरडं तयार करू शकतो आणि याची उत्पादन क्षमता जी आहे जवळपास पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल प्रति हेक्टरी आहे. तर अशा प्रकारचे आपण वाणं निवडावे.
एका सिंचनावर येणारे गव्हाचे वाण कोणते आहे?
एका सिंचनावर आपण फुले सात्विक नावाचं एक वाण विद्यापीठाने विकसित केलेलं छान वाण आहे. आपल्याला एक जेव्हा आपण सिंचन देत असतो त्यावेळेस आपल्याला लागवडीच्या नंतर किंवा पेरणीच्या नंतर आपल्याला बेचाळीस दिवसांनी हे पाणी देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगलं जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकेल. फुले सात्विक या पिकाचे जे उत्पादन एका ओलिताखाली याची उत्पादन क्षमता जवळपास पस्तीस ते चाळीस क्विंटल प्रति हेक्टरीपर्यंत सुद्धा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लोहाचे आणि जस्ताचे प्रमाणसुद्धा या वाणामध्ये जास्त आहेत. तसेच दुसरं एक वाण आहे फुले नेत्रावती म्हणून एक वाण आहे, ते सुद्धा चांगलं एकदम अतिशय चांगलं वाण आहे. हे सुद्धा आपल्याला लागवडीच्या पेरणीच्या नंतर बेचाळीस बेचाळीस दिवसांनी आपल्याला एक पाणी द्यायचं आहे. त्या एका पाण्यावर याच्यापासून आपल्याला जवळपास पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. आणि या वाणामध्ये सुद्धा आपल्याला लोहाचे, जस्ताचे आणि कॉपर आणि मॅग्नेसचे प्रमाणसुद्धा याच्यामध्ये जास्त आहेत. एकदम खाण्यासाठी चांगलं एकदम बेस्ट वाण आहे हा. या व्यतिरिक्त आपण चाळीस अठ्ठावीस हे सुद्धा अतिशय चांगलं वाण आहे. हे एका पा ओलिताखाली येणारे वाण आहे, म्हणजे आपल्याला याला बेचाळीस दिवसाच्या नंतर पेरणीनंतर एक पा पाणी द्यायचं आहे. याची उत्पादन क्षमतासुद्धा चांगली एकोणीस क्विंटल प्र प्रति हेक्टरीपर्यंत आहे. तसंच दुसरं एम एस सी एस चाळीस अठ्ठावन्न हे सुद्धा अधिक उत्पादन देणारं वाण आहे. वीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन याच्यापासून मिळते. आणि आता जे सांगितलेले दोन्ही वाण जे आहेत याच्यामध्ये लोहाचे आणि जस्ताचे जे प्रमाण आहे हे अधिक आहेत.
बागायती गव्हाची पेरणी करत असताना ही पेरणी करताना आपण पेरणीचं अंतर किती ठेवायला हवं?
पेरणी करण्यासाठी पहिले सर्वप्रथम आपल्याला एक जमिनीमध्ये ओल आहे की नाही हे बघणं गरजेचं आहे. जर ओल प्रथमतः नसेल तर आपल्याला शेत भिजवून त्याच्यानंतर वापसा आल्याच्या नंतर आणि वखरणी पाळी केल्याच्या नंतरच आपण बागायती गव्हाची पेरणी करावी. बागायती गव्हाची पेरणी करताना आपल्याला दोन ओळीमधलं जे अंतर आहे याच्यामध्ये बावीस पॉईंट पाच सेंटीमीटर ठेवणं गरजेचं आहे, जे आपण वेळेवर पेरणी करतो त्याच्यासाठी. आणि जेव्हा आपण बागायती गव्हाची पेरणी जेव्हा उशिरा करतो त्यावेळेस आपल्याला अठरा सेंटीमीटर दोन ओळीमधलं अंतर ठेवणं गरजेचं आहे. तसेच आपल्याला पेरणी जी आहे ती उथळ करणं गरजेचं आहे, म्हणजे प चार ते पाच सेंटीमीटर वर आपलं बी पडलं पाहिजेत, जेणेकरून आपल्याला उ त्या पिकाची उगवण चांगल्या प्रकारे होईल. आणि श शक्यतो रबीमध्ये ज्या पेरण्या असतात त्या दक्षिण उत्तर दिशेनं आपण पेर पेरणी करणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपण याची गव्हाची पेरणी करायची आहे. आणि त्यानंतर आपण सिंचन देण्याच्यासाठी ज्या व्यवस्था करायच्या आहेत आपल्याला, त्याच्यामध्ये आपण दोन ते अडीच मीटरचे रुंदीचे रुंद आणि सात ते पंचवीस मीटर लांबीचे सारे पाडायचे आहेत, जेणेकरून आपल्याला सिंचन देण्यासाठी व्यवस्था आपल्याला योग्य होईल.
आमची माती आमची माणसं.
या गहू पिकाची पेरणी करण्याकरिता म्हणून आपल्याला साधारण हेक्टरी किती बियाण्याचं प्रमाण लागतं?
गहू पिकाचं अपेक्षित उत्पादन घेण्यासाठी याच्यामध्ये हेक्टरी आपल्याला वीस ते बावीस लाख हेक्टर आपल्याला रोपाची संख्या असणं गरजेचं आहे. आणि याकरिता आपल्याला बागायती वेळेवर जो आपण गहू पेरतो त्याकरिता आपल्याला शंभर किलो आपल्याला प्रति हेक्टरी बियाणे वापरणं गरजेचं आहे. आणि जेव्हा उशिराची पेरणी करतो आपण याच्यामध्ये त्यावेळेस आपल्याला एकशे वीस किलो प्रति हेक्टरी आपल्याला गव्हाचं बियाणं वापरायचं आहे. आणि जेव्हा आपण समजा कमी पाण्यावर पेरतो त्यावेळेस आपल्याला पंच्याहत्तर ते शंभर किलो बियाणे प्रति हेक्टरी वापरायचे आहेत.
गहू पिकाचं चांगलं उत्पादन घेण्याकरिता म्हणून बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहेच आहे, तर ही बीज प्रक्रिया कशी करावी?
गहू पिकाच्या बियाण्यास पेरणीपूर्वी आपल्याला थायरम नावाचं जे बुरशीनाशक आहे याची तीन ग्रॅम प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थायोमिथॉक्झाम आपल्याला तीस टक्के एफ एस जे कीटकनाशक आहे याची आपल्याला तीन मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करायची आहे. यामुळे आपल्याला जे खोडमाशीचा प्रादुर्भाव आहे तो सुद्धा टळतो आणि आपल्याला आता जे बुरशीनाशक जे सांगितलं होतं थायरम, त्यामुळे आपल्याला जे बुरशीजन्य रोग आहे त्याच्यापासून आपल्याला बचाव होऊ शकतो पिक पिकांचा. तसेच आपल्याला बीज प्रक्रिया करणं अतिशय गरजेचं आहे, कारण की काय होते, बीज प्रक्रियेमध्ये आपल्याला रसायनं जे आहेत ते आपल्याला मिलीमध्ये लागतात, परंतु ते जर आपण नाही टाळलं तर नंतर याच रोग आणि किडींचा आपल्याला प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपल्याला लिटरमध्ये हे औषधे लागतात. त्यामुळे बीज प्रक्रिया करणं हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या दोन्ही कीटकनाशकाची आणि बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर आपल्या विद्यापीठाने विकसित केलेले अझोटोबॅक्टर नावाचे जे जैविक ख खते जे आहेत किंवा जे जीवाणू संवर्धन ज्याला म्हणतो आपण, त्याची दहा मिली प्रति किलो बियाणे अधिक पी एस बी दहा मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे त्याची बीज प्रक्रिया करावी. किंवा आता या दोन्हीचं कॉम्बिनेशनचं प्रोडक्टसुद्धा आपल्या विद्यापीठाने विकसित केले आहे, त्याचं नाव आहे अझोटोफॉस. जेव्हा आपल्याला अझोटोफॉस वापरायचं आहे त्यावेळेस आपल्याला वीस मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करायची आहे. आणि जेव्हा आपण ह्या जे जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करतो तर ही ही करताना आपल्याला ही जी प्रक्रिया करतो आपण त्यावेळेस ही सावलीमध्ये करणं गरजेचं आहे. आणि जीवाणू खताची बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर लगेच आपलं जे बियाणं आहे हे दोन तासाच्या आत आपलं बियाणं जमिनीमध्ये जाणं गरजेचं आहे. या जीवाणू खताच्या जी बीज प्रक्रिया केली असते त्याच्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये दहा ते पंधरा टक्केसुद्धा वाढ होते.
गहू पिकाचा पेरणी कालावधी काय असतो?
गहू पिकाची पेरणी ही जी आहे ही साधारणतः आपल्याला थंडीच्या कालावधीवर अवलंबून असते. जेव्हा थंडी जास्त पडते त्यावेळेस आपण पेरणी करायला सुरुवात करणं गरजेचं आहे. आपल्या भागामध्ये जो चांगल्या प्रकारे येतो तो आहे पंधरा नोव्हेंबरचा जो कालावधी, ज्याला आपण म्हणतो की नोव्हेंबर महिन्याचा पहिला पंधरवाडा. तर आपण बागायती वेळेवर गव्हाची जी पेरणी करायची आहे तर ती नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये करणं अतिशय गरजेचं आहे, म्हणजेच पंधरा नोव्हेंबरपूर्वी करणं गरजेचं आहे. आपण याच्यामध्ये उशिरासुद्धा आपण याच्यामध्ये गव्हाची पेरणी करू शकतो. तर उशिराची जी पेरणी आहे ती सोळा नोव्हेंबर ते आपल्याला पंधरा डिसेंबरपर्यंत या कालावधी या कालावधीमध्ये करणं गरजेचं आहे. आपण जर एकोणीस नोव्हेंबरच्या नंतर जर उशिरा पेरणी केली तर उशिराच्या प्रत्येक पंधरवड्यामध्ये आपल्याला जवळपास उत्पादनामध्ये आपल्याला अडीच क्विंटल प्रति हेक्टर घट होते. त्यामुळे पंधरा डिसेंबरच्या नंतर शक्यतो आपण पेरणी करूच नाही, कारण की पेरणीपासून जे उत्पादन मिळते ते अतिशय आपल्याला कमी उत्पादन मिळते. कारण काय होते की आपल्याला उशीर पेरणीला झाला की तो जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये तापमान जास्त वाढतो आणि त्याच्यामुळे जे आपलं पीक आहे तो अधिक जास्तीच्या तापमानाला बळी पडतो आणि त्याच्यामुळे त्याचे दाणे जे आहेत हे बारीक प पडतात आणि उत्पादनामध्ये आपल्याला घट येते.
त्याच्यामुळे पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर हा अतिशय चांगला कालावधी आहे, म्हणजे पेरण्याचा समजा आपण जास्तीत जास्त.
गहू पिकाचं उत्तमोत्तम उत्पादन घेण्याकरिता म्हणून खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर आपण या गहू पिकासाठी खत व्यवस्थापन कसं करावं?
गहू पिकासाठी आपल्याला बागायती वेळेवर गव्हासाठी आपल्याला शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश आपल्याला प्रति हेक्टरी देणं आवश्यक आहे. यापैकी आपल्याला नत्राची पन्नास टक्के मात्रा आणि स्फुरद आणि पालाशची शंभर टक्के मात्रा लागवडीच्या वेळेसच देणं गरजेचं आहे. आता ही मात्रा देण्याकरिता आपल्याला एकशे सात किलो युरिया, तीनशे तेरा किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि चौऱ्याऐंशी किलो म्युरेट ऑफ पोटॅशची पोटॅश देणं लागवडीच्या वेळेस गरजेचं आहे. तसेच उर्वरित आपली जे पन्नास टक्के नत्राची जी मात्रा आहे ही पेरणीनंतर तीन ते चार आठवड्याने पहिली खुरपणी केल्याच्या नंतर आणि पहिले पा पाणी देण्याच्या वेळेस आपल्याला एकशे सात किलो जे युरिया आहे ते द्यावे आपण. तसेच आपल्याला बागायती उशिरा जे आपण गहू पेरतो त्याच्यासाठी आपल्याला ऐंशी किलो नत्र, चाळीस किलो स्फुरद आणि चाळीस किलो पालाश प्रति हेक्टरी द्यावे. याकरिता आपल्याला लागवडीच्या वेळेस पन्नास टक्के नत्र, संपूर्ण स्फुरद आणि संपूर्ण पालाशची मात्रा देणं गरजेचं आहे. ही जी मात्रा आता सांगितलेली आहे यासाठी आपल्याला सत्याऐंशी किलो युरिया, अडीचशे किलो सिंगल सुपर फॉस्फेट आणि सदुसष्ट किलो म्युरेट ऑफ पोटॅश हे लागवडीच्या वेळी देणे गरजेचे आहे. तसेच आपली उर्वरित जे पन्नास टक्के नत्राची जी मात्रा आहे, चाळीस किलो मात्रा आहे, हे देण्याकरिता आपल्याला सदुस आपल्याला सत्याऐंशी किलो युरिया एका महिन्याने लागवडीच्या नंतर द्यावी. काही जमिनीमध्ये झिंकची किंवा लोहाची कमतरता असते, अशा जमिनीमध्ये आपल्याला वीस किलो झिंक आणि वीस किलो आपल्याला लोह हे शंभर किलो शेणखतामध्ये मिसळून घ्या, त्याला आठ दिवस मुरू द्यावे आणि त्याच्यानंतर ते शेतामध्ये द्यावे. तसेच आपल्याला गव्हाचे अधिक उत्पादन घेण्यासाठी आपल्याला एकोणीस एकोणीस जे विद्राव्य खत आहे तर त्याची आपल्याला दोन टक्क्याची फवारणी करायची आहे किंवा डी ए पी सारखं जे खत असेल याची दोन टक्क्याची फवारणी करायची आहे. आता हे दोन टक्क्याची फवारणी करण्याकरिता आपल्याला दोनशे ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून याची फवारणी करणं गरजेचं आहे. आणि हे याचे दोन वेळेस आपल्याला फवारण्या करायच्या आहेत. पहिली फवारणी जी आहे ती पंचावन्न दिवसांनी आणि दुसरी जी आहे ती आपल्याला सत्तर दिवसांनी फवारणी करायची आहे. अशा प्रकारे आपण खताचं व्यवस्थापन करून गहू पिकाचे चांगलं उत्पादन घेऊ शकतो.
या गहू पिकात आंतरमशागत कशी करावी?
पीक तण स्पर्धेचा जो कालावधी आहे तो जवळपास पंचवीस ते पस्तीस दिवस एवढा असतो. या कालावधीमध्ये तणे जे आहे हे पिका पिकासोबत अन्नद्रव्ये, पाणी, सूर्यप्रकाश आणि जागेसाठी स्पर्धा करतात आणि त्यामुळे आपल्याला या कालाव कालावधीमध्ये तणविरहित पीक शेत जे आहे आपलं तणविरहित ठेवणं अतिशय गरजेचं आहे.
जर आपण या कालावधीमध्ये जर तणाचा बंदोबस्त नाही केला तर याच्यापासून जवळपास आपल्याला पस्तीस तीस ते पस्तीस टक्के उत्पादनामध्ये घट येते. आणि आपण बघतो की गहू पिकामध्ये चांदवेलसारखं तण असेल किंवा हरळीसारखे तण असतात, याचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो आणि याचा नियंत्रण करण्यासाठी आपल्याला गरजेप्रमाणे एक ते दोन आपल्याला खुर खुरपणी आणि कोळपणी करणं गरजेचं आहे. या आंतरमशागतीमुळे आपल्याला काय होते की जमीन ज ज आपले तणाचा बंदोबस्त होतो आणि जमिनीमध्ये पाणीचा ओलावा चांगला टिकून राहतो.
आमची माती आमची माणसं.
या गहू पिकामध्ये आपण कोणत्या प्रकारच्या तणनाशकांचा वापर करू शकतो?
हो, निश्चितच गहू पिकामध्ये आपण तणनाशक वापरू शकतो. त्याच्यामध्ये आपण गहू लागवड झाली ला लागवड झाल्याबरोबर आपण त्याच्यामध्ये पेंडामिथ्लिन नावाचं जे तणनाशक आहे हे याचं आपल्याला अडीच लिटर प्रति हेक्टर याप्रमाणे पाचशे ते सा साडेसातशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्याची फवारणी करायची आहे. म्हणजे याचा अर्थ आहे की पीक लागवडीनंतर परंतु पीक उगवणीपूर्व हे तणनाशक आपण मारू शकतो. तसेच जेव्हा पीक पंचवीस दिवसाचं हो पेरणीनंतर पंचवीस दिवसाचं होते त्यावेळीसुद्धा आपण त्याच्यामध्ये तणनाशक मारू शकतो. याच्यामध्ये आपल्याला मेटसल्फ्युरॉन मिथाईल नावाचं एक तणनाशक आहे, याचं प्रमाण आहे आपल्याला वीस ग्रॅम प्रति हेक्टर किंवा दुसरं आपल्याला टू फोर डी ऐंशी टक्के क्षारवाला जे आहे त्याचं प्रमाण आहे एक किलो प्रति हेक्टर किंवा आपल्याला मेट्रोबिझन नावाचं एक तणनाशक आहे त्याचं प्रमाण आहे अडीचशे ग्राम प्रति हेक्टरी. हे आपल्याला पाचशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी आपण करून नियंत्रणाचं नियंत्रण चांगलं करू शकतो. फक्त एक गोष्ट आपण इथं लक्षात घेणं गरजेचं आहे की जेव्हा आपण हे तणनाशक मारल्याच्या नंतर दहा ते बारा दिवस आपण पिकांना पाणी देऊ नये.
गहू पिकामध्ये पाणी व्यवस्थापन कसं करायला हवं?
गहू पिकाला सर्वात प्रथम आपण पाणी द्यावं आणि त्याच्यानंतरच त्याची पेरणी करावी. वापसा आल्याच्यानंतर पेरणी करावी. मग नंतर आपण पेरणीनंतर आपण अठरा ते एकवीस दिवसाच्या अंतराने आपण गरजेप्रमाणे पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. मध्यम ते भारी जमिनीमध्ये जवळपास आपल्याला चार ते पाच पाण्याच्या पाळ्या लागतात आणि ह्या ज्या पाण्याच्या पाळ्या ज्या आहेत ह्या पिकाच्या संवेदनशील अवस्थेमध्ये देणं अतिशय गरजेचे आहेत. याच्यामध्ये गहू पिकामध्ये ज्या म महत्त्वाच्या संवेदनशील अवस्था आहेत त्याच्यामध्ये सर्वप्रथम जे आहे हे मुकुटमुळे फुटण्याची अवस्था आहे. ही अवस्था जी आहे पेरणीनंतर साधारणतः अठरा ते एकवीस दिवसांनी येते. दुसरी जी अवस्था आहे ती आहे कांडे धरण्याची अवस्था. ही अवस्था पेरणीनंतर साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर येते. तिसरी जी अवस्था आहे ही फुलोरा अवस्था आहे, ही पेरणीनंतर साधारणतः साठ ते पासष्ट दिवसानंतर येते. चौथी अवस्था आहे बियाण्याची अवस्था जी आहे ती आपल्याला जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी दिव दिवसानंतर येते आणि शेवटची जी अवस्था आहे दाणे भरण्याची ही नव्वद ते शंभर दिवसाच्या कालावधीमध्ये येते पेरणीनंतरच्या. तर या कालावधीमध्ये जर आपल्याला खंड पडला तर उत्पादनामध्ये घट होतो. तर ह्या कालावधीमध्ये आपण शक्यतो पाणी द्यावं, याचा निश्चितच उत्पादन वाढीमध्ये आपल्याला फायदा होतो. तसेच आपल्याकडे जर एक एक पाणी जर उपलब्ध असलं सिंचन देण्यासाठी तर हे एक पाणी आपण पेरणीनंतर बेचाळीस दिवसांनी द्यावे आणि दोन पाण्याची सिंचनाची जर व्यवस्था असेल तर पहिलं पाणी जे आहे ते आपल्याला वीस ते बावीस दिवसाच्या नंतर, दुसरं जे पाणी आहे ते चाळीस ते बेचाळीस दिवसाच्या नंतर, आणि जेव्हा आपल्याकडं तीन पाण्याची सोय उपलब्ध असते त्यावेळेस पहिलं पहिलं पाणी वीस ते बावीस दिवसाच्या नंतर, दुसरं पाणी चाळीस ते बेचाळीस दिवसाच्या नंतर आणि तिसरं जे पाणी आहे ते साठ ते पाच पासष्ट दिवसाच्या नंतर पाणी द्यावे. याच्या अशा प्रकारे जर आपण कमी पाण्यामध्ये सुद्धा जर पाण्याचं व्यवस्थापन जर केलं तर निश्चितच उत्पादनामध्ये वाढते. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की फुलोरा येण्याच्या पूर्वी आपण त्या जे तुषार सिंचन सिंचनाने त्याचं पाणी द्यावे गव्हाला, परंतु जेव्हा फुलोराच्या अवस्थेच्या नंतर आपण साऱ्या पद्धतीनं त्याला पाणी द्यावे.
गहू पिकाचं उत्तम उत्पादन घेण्याकरिता म्हणून योग्य त्या पद्धतीने व्यवस्थापन करणं नक्कीच महत्त्वाचं आहे. आपण या कार्यक्रमात सहभागी होऊन मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.